सुया घे, पोत घे आणि दाबून ग घे.
घे, घे, घे.
काय झालं?
आणि ते कवाच्यान धंदा चालू केलास तू
आता नवीन धंदा काढलाय. आता दया तुझ्याला कोणीच चालत या.
का?
लय भारी माल माझ्याकडं.
बरं राहू दे.
काय झालं?
तुला काय माहित आहे का?
काय ग?
अगं आज गुरुवार दिवस, मथुरीचा बाजार थाट माट करून पोरी रस्त्यावर उभे राहिले.
बर.
एवढा वेळ तू काय करत होतेस का?
पोरीनो, काय सांगायचं तुम्हाला?
हा? काय झालं का?
माल भरला मटण, घरातनं बाहेर अशी निघणार.
हा. निघणार.
तेवढ्यात नवरा म्हणला, आज बाजार बंद, बाजारला जायचं नाही.
काय? काय? अगे बाजार नाही केला तर काय तीन वाटाची माती खायची का?
म्हणलं की मी तसं.
हा.
अहो म्हणलं बाजारला नाही गेलं तर काय खायचं?
खायचं काय?
चार दिवस उपाशी झोप म्हणला, पण बाजारला जाऊ नको.
म्हणजे म्हातारा हातालाच की पेटलंय.
लय हट्टी म्हातारा माझा. हा
म्हातारापेक्षा तू चार काकणा तू ऐकतेस का?
हा, मी तरी काही कमी आहे बाई.
हा हा
मी म्हटलं बाजार बंद.
हा हा.
म्हातारा म्हणला बंद. एक काम कर म्हणला, टाक हातरून.
काय? अगं ही काही येळ वखत आहे का हातरून टाकायची?
आणि मी काय हातरून टाकणारी आहे मी तेव्हा ती.
अगं म्हातारापेक्षा सात आठ घे, तू कुठला टाकतेस तवा?
मी म्हटलं हातरून टाकत नाही.
हा हा.
म्हातारा खावायला की माझ्या तर लागले की मला मारायला.
व बघ बघ हे. अगं बाया.
लय मला धबाकली म्हाताऱ्यानं.
थांबा. अगं मारली म्हणावं.
म्हातारे खाली, मी वर, मी खाली, म्हातारे खाली. पहाटे चार वाजेपर्यंत म्हाताऱ्या तोंड नाही वर काढून दिलं.
तू खाली जायशील म्हातारा तुला कशाला वर काढू देतो तोंड?
तर तोंड का वर काढून देतोय म्हातारा. म्हातारा लय बेकार.
हा हा.
पूर्ण मला पण राग सहन झालं नाही, मग मी बी दिलं दोन ठोकं ठेवून.
अगं अगं नवरा हा पती असतो, पती हा परमेश्वर असतो, त्याला मारायचं नसतंय.
नवरा माझी
पती पती हा परमेश्वर असतो.
अगा तुझा पती आणि पती तुझा पती आणि पाडतो भीती दवा.
हा.
हा
शाने भीती शाने भीती पाडणं त्याचं काम आहे, पण त्याला मारणं ही पाप आहे.
होय, भीती पडलं तिचं काम आहे.
हा तर नाही.
पूर्ण दोन ठोका दिल्यापर्यंत जाऊन झोपलो कोपऱ्यात.
हा.
गप गप झोपलो कोपऱ्यात दोन ठोक्यातच.
हे म्हातारा ह्या कोपऱ्यात,
म्हातार त्या कोपऱ्यात झोपलं, मी झोपले ह्या कोपऱ्यात.
तू त्या कोपऱ्यात, म्हातारा ह्या कोपऱ्यात, तू त्या कोपऱ्यात, म्हातारा ह्या कोपऱ्यात, तू त्या कोपऱ्यात.
ए कोपऱ्यात कोपऱ्यानं दिवस उगवल इकडं. पोरीनो पोरीनो, म्हातारे झोपलं झोपलं उपास झोपलं.
हा.
आता नवरा जर उपास झोपला तर आपल्याला काही खाऊशी वाटतंय का?
नाही बाया, तो कशाला का असाना नवरा नवरा हा पती आहे.
काय कराय
तो उपाशी झोपल्यानंतर कुठल्या तर बायकोच्या नरड्या खाली घात जाईल का?
जाईल का मला सांग?
अगं नवरा पती आहे तो.
हा, त्यात त्यातनं सुद्धा मी थोडस खाल्लं, थोडं खाल्लं का झोप लागाय नको होय,
काय जी झोपासाठी तू जरा खाल्लेस वाईच म्हणजे किस्त
म्हणून व्हायचंच खाल्लं. पंधरा सोळा चपात्या खाल्ल्या आणि साडेतीन लिटर दूध पिलं. काय झालं?
रांड चाळीस माणसाचं आणि खाल्लंस पंधरा सोळा नाही वय.
लय झालं का? पूर्ण पहाटे चार वाजता जागा आणि गुरुवार दिवस मथुरीचा बाजार म्हणून बिगे बिगे उठले.
हा. उठले.
डेऱ्याकडे जाते तर डेरा रिकामा.
म्हणजे माल बिल काढून ठेवला नव्हता का?
म्हाताऱ्यानं मालच तयार नव्हता केला.
म्हातारा झेटीत होता ना.
लय बेकार म्हातारा माझा.
होय होय होय.
पूर्ण बेत बेत आपले म्हाताऱ्यापाशी गेले आणि हलवून उठवलं म्हाताऱ्याला.
हा. गेले. काय?
म्हाताऱ्याला मी लबाड बोलणार नाही. म्हाताऱ्याला हलवून उठवलं.
हा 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 मग दिले काढून.
म्हटलं बाबा काय झालं?
ए छान आहे, नवऱ्याला बाबा म्हणतात का?
मग काय म्हणायचं?
कावो यावं जावं असं म्हणायचं.
असं म्हणायचं.
हा हा
म्हटलं अबे तेवढं लोणी तयार तो करून द्या.
हा
म्हाताऱ्यानं माझ्याकडे बघितलं, डेऱ्याकडे बघितलं, पोरीनो जसं का माझ्याकडे बघितलं तसं असला एक एक लाल भडक डोळा केला.
हा राग रात्रीचा.
रात्रीचा राग म्हाताऱ्याच्या डोक्यात हातरून नाही टाकलेला.
हा हा
पोरीनो माझ्याकडे बघतय, डेऱ्याकडे बघतय, माझ्याकडे बघतय, डेऱ्या काढलं की त्याला बाहेर. रवी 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 जशी रवी बाहेर काढली, जशी डेऱ्यात टाकली, ज्या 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 म्हातारच्या घुसळायला लागलं पोरीनो, तोंडाला फेस नुसतंच घुसळत होती म्हाताऱ्याच्या.
काढली, सोडली कोणाच्या
कावा डेऱ्याच्या साईडला पडलं, माझे मला माहिती नाही. सगळं लोणी गोळा केलं, डेऱ्यात भरलं, डोरती माठ घेतल्या बरोबर तुमची हाळे ऐकायला आली. सगळ्या पोरी आल्या का? कुठे द्या?
तंडाच्या तंडा कसा उभा राहिलाय?
नमस्कार नमस्कार. वा वा, आता टायमिंग झालं या.
ए अगं नवीन पद्धतीचा नमस्ते.
ठीक आहे. हा नवीन पद्धतीचा नमस्कार. टायमिंग झालं आता नागोबाचं. त्याला तरी काय म्हणा, त्याच्या पोटा पाण्याला आता टायमिंग झालं फिरायचं. लय तसे करू नकोस, असू दे. पोरीनो प्रत्येक मुलीला विचारते माल काय घेतलाय ती सगळ्यांची चौकशी करते.
काय ग? हा विचार विचार लवकर.
चला नंबर एक या.
ए काय ग?
वा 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 वा, याला म्हणायचा मला बघा. माल काय घेतला?
लस्सी.
असा हात ठेवू नाही पोरी, असा हात पुढे ठेवू नाही, दागिना झाकला जातो.
ए का ग? का ग का?
कमरेला काय आहे तुझ्या? कमरेला कमरपट्टा आहे का नाही?
हो
मग असा हात ठेवला तर तुझा दागिना झाकल का नाही?
हो.
असा कवा झाकायचा नाही, सतत उघडा ठेवायचा दागिना.
ए
दागिना दागिना म्हणते मी. कमरेचा कमरपट्टा सतत उघडा असावा.
हा असं म्हण की.
माल काय घेतला?
लस्सी.
हा ह्याच्यात बोल की तुला काय शॉक लागतोय होई.
लस्सी.
लस्सी उन्हाळ्याचे दिवस आहेत, साधा आता का उन्हाळ्याचे दिवस आहेत काही.
हा हो.
ह्या टायमाला लस्सी जर पिली तर आखाडाच होणार आहे त्याचा. लस्सी घेतली नसलीस काय?
मॅक्सी टॅक्सी.
मॅक्सी गळ्यात नाका डिझेल काना ड्रायव्हर मागे टिपणी जाऊ दे कुणीकडे बोंबलत. हा वा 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 वा.
ए काय ग?
अगे काळी मैना दिसते तरुण, ए अगे काळी मैना दिसते तरुण, आज होईल करुण ग जाशील पुचकून.
काय ग? ए राडा काय म्हणतीस ग मला?
काय नाका रांड रांड म्हणतीस होई?
मग
अगे बोडकीला रांड कवा म्हणून आहे का?
ए अगं रडकी बोडकी का झाली?
एकच झालं होई, मला काय माहितीये कसं आहे तुला नाव नाही ठेवत, आपली म्हणती ग मी.
मग अगं गाणं म्हणतीस म्हटल्यावर.
हा गाणं आता कसं आहे, तू पुढं आल्या बरोबर देण्यात आलंय. बाजारला येते, माल काय घेतलंस?
हा येणार. ए मावशी माल घेते बघ, मी घेते ताक, माझं मन आहे पाक.
हा हा बर बर बर. <laughs>
आणि ही मुलं दिसते ती ना बघ ती टोपीवाले,
हा त्यांच्यातच भांडायला लागले तिथे बघ, ह्यो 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 म्हणून. बर बर, असू दे असू दे.
ती पोरं दिसतात का नाही?
हा हा हा.
त्यांच्या खाली जाऊन तू वाग.
तुम्ही वाघ म्हटल्यावर नाचला पण शेजारी.